सम्राट शेअर अँड केअर असोसिएशन या संस्थेने डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या तैलचित्राचे अनावरण केले आम्हाला शिक्षणाचा अधिकार मिळाला तो आम्हाला बाहेर पडण्याची संधी मिळाली ती बाबासाहेब आंबेडकर यांच्या शैक्षणिक लाखो विद्यार्थ्यांना आरोग्यासाठी आम्ही सेकडो महिलांना कॅन्सर पेशंट असेल तर आम्ही स्वतःपर्यंत खर्च केला आमच्या एमेकडे रेकॉर्ड आहे आम्ही त्यांनाही मदत करतो सर्व प्रकारची मदत सम्राट आता सगळीकडे बोलवाला आहे लोकांनी यांना प्रश्न केले पाहिजे

आमच्या बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे हे जे नूतनीकरण जे आहे स्थानिक नगरसेवक आमदार खासदार कित्येक वर्ष चाळीस वर्ष यांनी लक्ष लागलेले नाही हे असे फंड खातायचे आणि दोन रुपये वीस रुपये जी ओ आमदार जे समाज शेरंगकर यांनी एक्सपोज आहे यांच्या सगळ्या चौकशा चालू आहेत परंतु आमच्या लेवलला यांची कॉन्टॅक्ट असतात ते सगळं थांबलं आहे कधी ना कधी त्यांचा भांडा त्यांच्या बापाच्या घरात पडतात आणि मी कोणत करणार माझ्या लोकांच्या पण या कोणी हात लावायचा नाही आणि पण गेला पाहिजे आम्ही हे करतोय त्यांना पुन्हा कोण जातं पुढे हा जी वास्तू आहे हे बाबासाहेबांच्या अंगोरी चौदा आहे तिथे बाबासाहेब ठेवून गेले त्या वास्तूला गेले चाळीस पन्नास कोण बघत नाही माझे चाळीस वर्ष शेवटी आम्हाला आमच्या एनजीओ चा माध्यमात करावा लागलेला आणि आमच्या एनजीओ दक्षिण मुवमेंट पूर्ण पसंत आहे भाजपामध्ये सगळे संघटनेला रामनोजी असो हनुमान जयंती असो जे काय काम राहिले आमदार नगरसेवाची ती सुद्धा आम्ही करतोय